चला नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी तुमचा लाडका विक्की भालेराव. आज विषय असा आहे की आता दम्मादम्मानं 20 तारीख जवळ येते, तर आपण 20 तारखेला आपला हा चालू व्यवसाय जो आहे आपण हा वेंडअप करतोय. म्हणजे आता थोडंसं मनावरती इतकं दडपण आलंय आणि डोक्यामध्ये इतकं जास्त प्रिपरेशन चालू आहे की खरंच मला सुचत नाही मी काय करू, म्हणजे कसं होईल. आता हा एवढा सेटअप आहे, हा सेटअप मी घेऊन कुठं जाऊ, हा सेटअप कुठं घेऊन जाऊ म्हणा, किंवा आता हे सगळे टेबल्स आहेत, फ्रीज आहे आपलं, बाकीचं आपला पूर्ण जितके भांडे वगैरे जे आहे सगळं सेटअप आहे, सगळं नवीन आहे आपल्यापाशी, जुनं काहीच नाही आहे. आता मी या सगळ्या सेटअपचं करू काय, मला सगळ्यात मोठा हा प्रश्न पडला. कारण मी इन्व्हेस्टमेंट पण खूप मोठी केली, प्रत्येक गोष्टीसाठी खूप पाहण्यासारखा पैसा खर्च केला, पण आता मी या सगळ्या गोष्टीचं करू काय, मला त्या गोष्टीमुळे मी थोडं जास्त चिंतित पडलेलो आहे. आता बाहेर आपलं अंडा भुर्जीचं काउंटर आहे, ज्यूसचं काउंटर आहे, दाबेलीचं काउंटर आहे. आता या सगळ्या गोष्टीचं मी आणखी करू काय? आता एखाद्याला विकायचं म्हटलं तर फॉर एक्झाम्पल आता मी सगळे टेबल्स वगैरे सगळे हे मी मॅक्झिमम कमीत कमी आपले जे टेबल्स आहेत ते 55 ते 60 हजाराच्या दरम्यान मी बनवलेले आहेत. मॅक्झिमम मला हे टेबल 50 किंवा 60 हजारपर्यंत मला हे टेबल पडलेले आहेत, म्हणजे पूर्ण एकदम सगळं बनवून, कारण आपण सगळं एकदम असं व्यवस्थित बनवून घेतलेलं आहे. आणि हे जे लाकूड वगैरे जे आहे ते खूप चांगलं आहे, म्हणजे प्लायवूड जे आहे ते खूप चांगलं आहे आणि खूप हेवीवालं आहे, म्हणजे याला कुठला किडा वगैरे लागत नाही. तर मी घरच्या हिशोबानुसार आपलं स्वतःचं म्हटलं तर थोडं चांगलंच बनवून त्या हिशोबाने मी बनवून घेतलं होतं. मला नव्हतं वाटलं की बाबा 2-1 वर्षामध्ये आपल्याला धंद्यासाठी आता परत आपलं काही नुकसान होईल म्हणून. त्याच्यामुळं मला आता खूप जास्त टेन्शन आलं. आता मी जर कधी विक्रीची पण काढायचं म्हटलं तर कोणी 20,000 रुपये, कोणी 30,000 रुपये, 35,000, 40,000 अशी किंमत लावतात. त्याच्यामुळे मला थोडंसं टेन्शन आलं, काय करू. आता आपलं बाहेरचं पण टेन्शन खूप आलं, त्याच्यामुळं मला सुचत नाहीये की मी काय करू. पावसाळा लागलेला आहे, भरपूर टेन्शन आलं भावांनो. लग्न झालेलं आहे, परत एक मुलगी आहे मला, भाड्याच्या रूममध्ये राहतो, कसं होईल फ्युचर कसं आहे? भरपूर अशा गोष्टी आहेत भावा ज्या सतत एका जागेवर बसू देत नाहीयेत. व्यवसाय करू कुठला तर कुठला करू, काही यूट्यूबच आपलं एकदम बेस्ट आहे, तो काही ऑप्शन मला काही सुचत नाहीये. त्याच्यामुळे मित्रांनो मी थोडंसं परेशान झालो. की आता व्हिडिओमध्ये इथून पुढं आपले जे मुद्दे जे असतील असे एकदम Rok Thok असतील. एखाद्याला जर कधी बोलायचं तर नाव घेऊन बोलायचं, आणि एखाद्याला काही वाटलं तर तोंडावरती बोलायचं, शिवी देऊन स्पष्ट बोलायचं एकदम. जे वाटलं ते वाटलं, मग तो एखादा राजकीय नेता असो, तो एखादा जवळचा मित्र असो, एखादा जवळचा कोणी राजकारणातला असो, जे मनाला वाटलं ते तोंडावरती बोलायचं, पण व्यवस्थित बोलायचं एकदम. कारण आता सध्याला इथून पुढं आपलं जे राहील आता वातावरण, एक युट्यूब म्हटलं किंवा आपलं एक युट्यूबर जर कधी म्हटलं तर आपलं एकदम बोलणं एकदम असं Rok Thok राहील.
फक्त तुम्ही मला परत एकदा कमेंट करून किंवा मला एकदा तुम्ही कळवा की मी व्यवसाय करू का एक चांगला मी युट्यूबर चांगला होईल, म्हणजे काय करू शकतो मी. तर आता कसं मित्र आहे, तुम्ही मला चार गोष्टी ओळखून आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला जर काही सांगितलं तर चांगलंच वाटेल मला. सजेस्ट करायला काय चाललं भावांनो, तुमच्या दोन शब्द पण माझ्यासाठी खूप उत्साहित राहतील ना, त्याच्यामुळे तुम्ही मला नक्कीच सांगा. आणि काही चुकत जर कधी असेल तर मला त्याच्या संदर्भात तुम्ही सांगा. कारण कसं भावा, मी झालेलो आहे कन्फ्यूज, मला होत नाही आता, मला सुधरत नाहीये. आणखी परत काही आठवलं परत आपण एखादा व्हिडिओ अपलोड करू, तोपर्यंत तुम्ही मला सांगा काही वाटतं ते. ठीक आहे, भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. चला.